रोटी मला बनवणार काय पनीर रोटी खायला?
घरी बनवणार आहे घरी.
कोणाच्या?
आम्ही आपल्या.
आणि मला बनवणार काय तुमची पनीर रोटीसाठी?
हो.
चला मग आता आता आपण कुठं आलो?
पर्वतीला.
हां,
पैठा पैठाला पैठा.
कुठं आलो आपण? पूर्ण नीट सांग.
पर्वती पैठा.
हां,
पर्वती पैठा.
कसलं? अरे तसलं तुम्हाला आवडत नाही ना?
आवडतं ना. मला कुठे फेकू?
साईडला कचऱ्याचा इथं आता इथं ना कचरा पेट, कचऱ्याचा डबा नाही, नाही तर ते कचरा कुठे टाकायचा असतो? कचऱ्याच्या डब्यात टाकायचा नेहमी. हां हां, चला चलो चलो चलो, आगे आगे चलो. अरे वा, तुला नाही खायचा? चला. पहा माझी दुर्वा किती हुशार आहे. नको बा तू खा मा. शिरूदादा पण लय हुशार आहे.
खाली बघा.
काय पडलं रे? अरे घाण, पाय देऊ नये त्याच्यावर.
थुकायचे.
हां चला चलो, ये साईड में चलो. दुर्वाताई काय करतेस? अरे शिरू, शिरू दादा सोबत सोबत चला हळूहळू.
I I I.
काय ते?
मामा मला हे
हां माझ्या दुर्वाचा शिरू सोबत सोबत जायचं असतं. दुर्वाता इकडे चल, सोबत सोबत चला. हां पर्वती पायथा चला दुर्वाताई चल चला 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 चला. ए श्रेयांश, श्रेयांशला मला सोबत, श्रेयांशला मला सोबत चल
मला पण नाही म्हणजे कागद
चला चला चलो जल्दी. शिरू, श्रेयांश, बघ श्रेयांश कुठे गेलाय? बघते सोबत सोबत चाल. दुर्वा थांब, दुर्वा थांब, दुर्वा शिरू थांब, सोबत सोबत. काय?
तुम्हाला देत नाहीये, फक्त मला देत नाही.
हां भक्ती देव तिला. हां चल शिव. अरे श्रेयांच्या ओळखीचा आहे का? श्रेया तुझ्या ओळखीचा आहे? तुझ्या ओळखीचा आहे का? मित्र आहे तुझा? हां कोणत्या शाळेत तू?
शाळेतला आमच्या नंदा.
हा नंददीपचे आहे का तुम्ही? तुझे मित्र आहे का? अरे वा. काय करते?
दे मग, दे मग. तुझी बहीण नाही का ताई?
तर बांग मुंगा नाही.
दे. असं जाताना ब- हे बघ श्रेयांश बाबू, दोन तुकडे करून दे एक छोटा तिला दे. तुझी बहीण आहे ना ती?
तू कोण लावत द्या. तू कुठे करून देते दे.
तू तू ती करते, ताई करते. कर तुकडे.
शी.
काय नसते, बहीण भावाला चालत असते. तू भक्ती शी गाढव.
मी घेते.
ती किती हुशार आहे बघ. दे म्हणलं की लगेच देतो. भक्ती, चला सोबत सोबत चला, सोबत सोबत.
मला पायऱ्यावर घ्या.
कोणत्या? नको, तिकडं नाही जाऊ, घाण आहे तिकडं. असंच चला, हळूहळू हळूहळू थांब. भक्ती,
त्या मुंडेवरती आलो.
कुठे आलो आपण? कुठे आलो आपण श्रेयांश?
परत पार्वती पायथा.
पर्वती पायथा. ध्रुव, आपण कुठे आलो?
पार्वती पायथा.
भक्ती, कुठे आलो आपण?
पार्वती पाय.
इधर चलो, इधर चलो, ऊपर जाओ.
नाही का?
अगोदर इकडे जाऊ भक्ती, अगोदर वरती जाऊन येऊ. वरती जाऊन यायचं आपल्याला अगोदर शेवटपर्यंत. बघू सर्वात अगोदर कोण जाते. बरं तू जा इकडं, आम्ही इकडे जातो. चला रे
चलो.
भक्ती, बिबटी आता येतात तिकडे, पकडून येईल तुला. चाल वरती जाऊन येऊ.
वरतीच जायचं.
अगोदर वरती जायचं.
मग काय?
चलो चलो चलो.
तू हो ना पुढे.
सो श्रेयांश, सोबत सोबत जायचं असते.
नाही.
नाही नाही तर नाही. अरे हळू हळू हळू. चला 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 भक्ती, सोबत सोबत. ए भांडण नाही.
मामा, मला पेरू घ्यायचा.
पेरू? तुला तर पेरू आवडत नाही.
आवडतो ना.
आवडतो? बरं घेऊ नंतर घेऊ. चला अगोदर आपल्याला वर जायचं पूर्ण.
मामा, हे जातानी हे हे येतानी
हां असं आहे का? जाताना कोणतं असतंय आणि येताना कोणतं असतंय?
हे
काय करायचं असतं त्याला?
धरायचं
धरायचं असतं नाही? तुला नाही धरायची गरज.
असते.
धरायचं कोणी असतं माहिती आहे का? ज्याला चालता येत नाही, म्हातारे म्हातारे लोक वगैरे वगैरे, एक्स वाय झेड,
बुद्धी लोक.
बुड्ढ्या लोकांनी पकडायचं असतं. दुर्वाताई, दुर्वा, सोबत सोबत चाल ना. चलो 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 यार, हळू हळू. दुर्वाताई थांब, सोबत सोबत चल.
माझ्या
काय झालं शिरू? श्रेयस काय झालं?
हा या इकडे इकडं. चला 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 चलो चलो चलो.
तिथं वरती आलो.
वरती आले?
हा, ठेव का बिल्डिंग?
अरे वा, तुला वरती आवडतं का यायला?
हा, ठेव का तिकडे
चला चला चलो चलो चलो, भागो भागो.
आले
ए हळूहळू, थांब थांब. ताई दूर ताई सोबत काय झालं?
वरती ते
हां वरती वरती. आपण कुठपर्यंत आलो सांगा आता, कुठे आलो?
मंदिरापर्यंत. मंदिरापर्यंत.
आपल्याला लय वरती जायचं. हा भागो तुम भागो. अरे थकला का? भागो भागो.
मला तरी चाललं,
कशाला धरून चालला?
मला दम आला तरी चाललं.
दम आला तुला एवढ्या लवकर? तुझं लय स्ट्रॉंग बॉय आहे, तुला दम येत नाही.
मला नाही दम आला.
हा <laughs> हो मस्त व्यायाम होते. चलो चलो भागो भागो.
काय करताय? येऊ लागल ना
दम आला का श्रेयांश एवढ्या लवकर?
मला.
नाही आला, तू तर स्ट्रॉंग बॉय आहे, तुला तर दमच येत नाही. दूरत आहे सोबत चाल ना यांच्या. दम आला? अरे दमायचं नसते, तू स्ट्रॉंग बॉय, तुला दम नाही येत. बघायचं तुला, बघायचं तुला. अशी घसरगुंडी अशी वापस. चलो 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 भक्ती मॅडम. ए दुर्वा, ए थांबा रे. चलो चलो चलो, रेस करेंगे क्या? रेस रेस खेलेंगे. दुर्वा इकडे. ए भक्ती, त्या तिथपासून इथे यायचं पळत. हा त्या तिथून श्रेयांश त्या गेटपासून या पळत तीन म्हणल्यावर. हां हां त्या त्या गेटपासून जा, त्या गेटला हात लावा. ए तसं नाही, एक दोन तीन. हां चला हळूहळू. हां हां एक दोन तीन.